मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्व शेवगा मित्रांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांची आता सेटिंग चांगल्या प्रकारे झालेली, आता काही मित्रांची झालेली पण नाही, त्याच्यावर पण आपण आता त्यांना सांगतोय वेगवेगळे स्प्रे घ्यायला, वेगवेगळे बुरशीनाशक वापरले बऱ्याच मित्रांनी. आणि आता काय झालं मित्रांनो, ज्या मित्रांची सेटिंग झालेली आहे पण थंडी वाढल्यामुळं शेंग फुगत नाही, जाड होत नाही. कारण बऱ्याच आपला विषय इथून मागं आता बस सेटिंग होत नाही, इकून तिकून सेटिंग झालेली आहे आता चांगल्या प्रकारे. तर तो माल फुगून आपल्याला लवकरात लवकर बाजारात जाऊन आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, या विषयावर आपण आज बोलतोय. तर या बघा, आता आपल्या पण शेंगा या साईजचे, आता या आपल्या शेंगा झालेल्या आहे, अजून बऱ्यापैकी झालेल्या आहे. या शिशपेनसारख्या आकारचे आहे, काही शेंगा उदबत्तीसारखे आहे, काही सुतळीसारखे आहे, काही करंगळीसारखे आहे, पण अजून पण आपल्या शेंगा मार्केटला जायजोगतं झालेल्या नाही. आपण गेले वीस दिवसापासून या शेंगा बघतोय, जशा न तशाच दिसतंय, थोडी थोडी यांची जाडी वाढती बघ, पाहिजे तसं समाधानकारक वाढी नाही त्याची. कारण आता हा माल मार्केटला गेला तरच आपलं लवकर सेटिंग होणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, सेटिंग चांगल्या प्रकारे झालेलं आहे पण माल फुगत नाही. हे बघा मित्रांनो, भरपूर असं सेटिंग झालेलं आहे एवढ्या थंडीत पण, पण हा माल फुगला पाहिजे. तर आपल्याला आता तोडणीच्या साईजला मित्रांनो या साईजची शेंग पाहिजे. हे बघा, आता एक शेंग तोडतोय मी, अशा साईजची शेंग पाहिजे आपल्याला, नाही तर नाही आपल्या मधल्या बोटापेक्षा तरी थोडी जाड पाहिजे. हिच्यात दळ वगैरे भरपूर निघणार आहे, त्यावेळेस गिराईक पण याला व्यवस्थित हौशीनं घेणार आहे, कारण बारीक शेंग गिराईक घेत नाही, कारण त्याच्यात दळ निघत नाही. तर याच्याकरता मित्रांनो आपल्याला उपाय करायचा आहे, याला तुम्ही एकरी तीन किलो झिरो झिरो पन्नास द्या, कारण दोन तास पाणी द्यायचं त्याला, त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास तीन किलो द्यायचं, त्याच्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी वाटलं तुम्हाला परत एक अर्धा तास पाणी देऊन टाका, आणि त्याच्यानंतर परत पुढल्या आठ दिवसाला परत झिरो झिरो पन्नास एकरी तीन किलो द्यायचं. मित्रांनो, झिरो झिरो पन्नासचं प्रमाण एकरी पाच किलो आहे तसं, पण आपल्याला कसं आहे, आपला शेंडा पण चालला पाहिजे, जी फुलाची सेटिंग आहे ती पण झाली पाहिजे, म्हणून आपल्याला जास्त प्रमाणात द्यायचं नाही, कमी प्रमाणात द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून शेंगा पण फुगतील आपल्या, आणि जो आपला नवीन माल येणार आहे किंवा जी फुलाची सेटिंग होती ती पण थांबणार नाही, कारण झिरो झिरो पन्नास नाही बाकीचं पण काम थांबलं नाही पाहिजे. याच्याकरता आपल्याला हा उपयोग करायचा. आणि त्याच्यामध्ये तुम्ही लागला तर एखादं ह्युमिक पण घेऊ शकता, अडीचशे ग्रॅम पावडर फॉलचं वापरा, म्हणजे जेणेकरून मुळे आपटेक होतील आणि आपल्या बागेची व्यवस्थित फुगवण अशी होईल. तर आपल्या पण बागेत मित्रांनो बघू शकता चांगली सेटिंग झालेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं नियोजन करायचं आहे. आपल्याला या साईजची शेंग झाल्यानंतर लगेच मार्केटला जाऊन द्यायची, बघू शकता आपण. तर याच्याकरता आपल्याला झिरो झिरो पन्नास एकरी तीन किलो द्यायचं आहे आठ दिवसाच्या अंतरानं, जेणेकरून आपला माल पण फुगेल आणि पुढली पण सेटिंग चालू राहील. आणि काही मित्रांना वाटत असेल बुवा आपली फुलं पण कंटिन्यू राहिली पाहिजे, तर मग झिरो चाळीस सदोतीस वापरा तुम्ही, किंवा मग झिरो बावन्न चौतीस वापरा. झिरो चाळीस सदोतीस वापरायचं असेल तर एकरी अडीच किलो वापरा आणि झिरो बावन्न चौतीस वापरा असेल तर एकरी ते पण तीन किलो आठ दिवसाच्या अंतरानं सोडत चाला. म्हणजे अशा प्रकारे तुमचं सेटिंग पण होत राहील आणि पुढचा माल पण रुटीनमध्ये चालू राहत जाईल. तर आजच्या व्हिडिओपुरतं मित्रांनो एवढंच. लवकरच नवीन पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.